सोयाबीनचे खरेदीचा अतिशय महत्त्वाचा विषय सर बहुत एक इम्पॉर्टंट इशू आहे मेरे सहकारी ओमराजेजी निलेश लंकेजी और भगरेसर आम सब की तारखे सर मराठी ओके थँक्यू सर मी मराठीमध्ये आपल्याला विनंती करते की माझे सहकारी ओमराजे निंबाळकर माझे सहकारी निलेश लंके आणि भगरे सर आणि महाराष्ट्राच्या सगळ्याच कार्यकर्त्यात तिथे बसलेले आणि या बाजूला आमची विनंती आहे महाराष्ट्र सरकार केंद्र सरकारला की नाफेड गेले अनेक महिने सोयाबीनची खरेदी करते पण चार फेब्रुवारीपासून ती बंद झालेली आहे आता इथे ओमराजे बसलेत ओमराजेंच्याच मतदारसंघाचं छोटासं उदाहरण दुसर चाळीस एक्केचाळीस हजार शेतकऱ्यांनी ऑनलाईन फॉर्म भरला ऑनलाईन सगळं कागदपत्र झालं पण फक्त एकवीस हजार शेतकरीचंच खरेदी केली सोयाबीन आज वीस हजार शेतकरी आज त्यांचे ट्रॉलीज घेऊन नाफेडच्या त्या सगळ्या खरेदी केंद्राच्या बाहेर उभे आहेत पण आज कोणीही त्यांच्याकडे लक्ष देत नाही माझी विनम्र विनंती या सरकारला आहे की जोपर्यंत शेवटचं ज्यांनी ऑनलाईन भरलेलं आहे किंवा एखादा राहूनही गेला असेल शेतकरी पण त्याला जोपर्यंत शेतीचा शेवटचं सोयाबीन विकत घेतला नाही त्यांना मिळालं पाहिजे